जशी म्हण आहे की थेंबा थेंबापासून सागर बनतो, सिमिलरली छोट्या मोठ्या सेव्हिंग्सनी पण एक अचाट अनडिस्ट्रक्टेबल वेल्थ किंवा संपत्ती आपण क्रिएट करू शकतो. आणि त्याची सुरुवात मी माझ्या साईडनी वन ऑफ the पोर्टफोलिओमध्ये केलेली आहे आणि त्या पोर्टफोलिओचं नाव पण मी पतपेढी पोर्टफोलिओ दिलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मला हे एक महत्वाचं टॉपिक जे घ्यायचं आहे त्याच्यामध्ये मला डिस्कस करायचं आहे. पहिली गोष्ट तर हा पतपेढी पोर्टफोलिओ आहे तरी काय exactly? Okay, secondly benefit of या स्टाईल ऑफ इन्व्हेस्टिंगचं काय आहे नक्की, हे पण माझ्या मराठी माणसाला मी एक्सप्लेन करणार आहे. तिसरी गोष्ट, कंपाऊंडिंग मशीन जी बनणार ह्या पोर्टफोलिओमध्ये ते बघून तुम्ही चक्क एकदम दंग होऊन जाल, ती काय ती आपण व्हिडिओमध्ये बघून घेऊया. आणि महत्वाचं सगळं ज्ञान दिल्यावरती, सगळे लॉलीपॉप्स दाखवल्यावरती महेश हे करायचं तरी कसं करायचं, त्यासाठी महेश पाटील तुम्हाला माझी एक्झॅक्टली मी स्ट्रॅटेजी मी काय वापरत आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या हिशोबाने ते स्टॉक सिलेक्शन आणि इतर गोष्टी तुम्ही करू शकता. व्हिडिओ मधली कुठेही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडत असेल तर काय करायचंय, दोन्ही बोटांनी लाईक बटन दाबा, नको दोन्ही बटन दाबून एकदाच दाबा, अनलाईक होऊन जाईल परत. एकदा लाईक बटन दाबा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्यास कृपया करून माझी मदत करा. माझं इंट्रोडक्शन करून घेतो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा. एक चोवीस तासाच्या वेळेत तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवर क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऍडिशनली जर तुम्हाला म्युच्युअल फंडच्या माध्यमातून जर संपत्ती क्रिएट करायची असेल तर माझं टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तिकडे माझे येणाऱ्या बॅचेस, ऑफलाईन क्लासरूम जे माझे मीटिंग्स असतात, जर त्याला तुम्हाला यायचं असेल तर डेफिनेटली टेलिग्राम चॅनल चेक करून रिसेंट अपडेट काय आहे ती चेकआउट करा. आणि इतरही महत्वाची अपडेट्स, मार्केट न्यूज आणि इतर गोष्टी पण आपल्या टेलिग्राममध्ये मिळतात. चला व्हिडिओची पण सुरुवात करूया आणि बघूया की काय हा इंटरेस्टिंग पतपेढी पोर्टफोलिओ आहे ते आपण बघून घेऊया. एनिवेज, आजचा व्हिडिओ प्रेरित आहे तुमच्या कट्टर फॉलोअर्स पैकी ज्यांनी बऱ्याच लोकांनी विचारलंय की चेतनमध्ये विचारले पतपेढी स्ट्रॅटेजी कशी करायची, नरेंद्र गायकवाड पतपेढी स्ट्रॅटेजी इन डिटेल आणि उत्तम यांची कमेंट्स आलेले होते. सो तुमचे कमेंट्सना मी रिप्लाय तर देतोच, पण काही महत्वाचे कमेंट्स मी व्हिडिओमध्ये पण घेतो. सो कृपया करून तुमचे इतरही काही क्वेश्चन असतील या video related, not related, definitely मी त्याला रिप्लाय करतो. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया आणि बघून घेऊया की पतपेढी स्ट्रॅटेजी काय. मी जस्ट स्ट्रॅटेजी सुरू करायच्या आधी मी तुम्हाला पूर्वीचे माझे एक्झाम्पल सांगतो. आमचा कोंबडीचा धंदा होता आणि मी दोन हजार चार मध्ये माझ्या वडिलांबरोबर कोंबडीच्या धंद्यात मी एंटर केलो. ओके, एंटर केल्यावरती मी बघायचो की आमचे पप्पा दर दिवसाला एक तीन हजार रुपये एका पतपेढीला द्यायचे. ओके, असे तीन अकाउंट होते, हजार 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 असे तीन एका पतपेढीवाल्याकडे तीन असे अकाउंट काढलेले होते.
आणि त्या पतपेढीची रक्कम तीन हजार गुणुले तीनशे पासष्ट दिवस म्हणजे रफली दहा लाख रुपये व्हायची. ती दहा लाख रुपयाची रक्कम वन्स इन अ इयर आम्ही ती विड्रॉ करायचो. आणि विड्रॉ केल्यावरती त्या त्यातून आम्ही दरवर्षी आम्हाला एकतर जुनी जी गाडी, कोंबड्याची गाडी रिप्लेस करून नवीन गाडी घ्यायचो किंवा इतर काय बिझनेसच्या कॅपेक्ससाठी किंवा इतर गोष्टींसाठी जर काय पैसा लागत असेल तो पैसा आम्ही एकदम लमसममध्ये वापरायचो. कारण बिझनेसमॅन असल्यामुळे कसं आहे की आपल्याला आपल्या हातात पैसा राहत नाही, रोलिंगमध्ये पैसा कुठे घुसतो कुठे अडकतो समजत नाही, म्हणून तो मुद्दाम एक फोर्सफुल सेव्हिंग म्हणून एक पैसा दररोजच्या दररोज साईडला काढण्याच्या हिशोबाने तो आम्ही केलेला होता. म्हणजे पतपेढीचा इम्पॉर्टन्स मला मराठी माणसाला सांगायची गरज नाही, कारण प्रत्येक घरोघरी पतपेढीचं एकतरी अकाउंट असतं. पण त्याच्यावरती व्याजदर किती? मुश्किलने पाच ते सहा टक्के. त्याच्यावरती तर व्याजदर देत नाही पतपेढीवाले. आणि लोन जर मागायला गेलं तर लोनचे दहा प्रश्न विचारतात की ते आपल्या अकाउंटला लोन कधी घ्यावंसच वाटत नाही असं वाटतं. फक्त एवढंच आहे की फोर्सफुल सेव्हिंग, डेली सेव्हिंगच्या हिशोबाने तो एजंट येऊन बसायचा, आम्ही त्यांना पैसे द्यायचो आणि तो घेऊन जायचा, एवढंच फक्त फायदा. पण ही जर स्ट्रॅटजी जर मी शेअर मार्केटमध्ये लावली तर माझा मला किती पैसा बनेल, ह्यासाठी मी जरा डोकं तिकडमपणे चालवलं आणि त्याच्यामुळे ही सुरुवात झाली पतपेढी स्ट्रॅटजीची. ओके, आता व्हिडिओमध्ये आपण पतपेढी स्ट्रॅटेजी सुरू करायच्या, एक्सप्लेन करायच्या आधी महत्वाचं मला अजून एक गोष्ट मी तुम्हाला एक्सप्लेन करतो, ती म्हणजे मी ही स्ट्रॅटेजी पर्सनली मी इम्प्लिमेंट केलेली, हवेत काय बोलत नाही, इम्प्लिमेंट केलेली आहे. इम्प्लिमेंट कधी केलेली आहे तर ह्याला सुरुवात करून मी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला, ओके, मी ऍक्च्युली कझाकस्तानमध्ये होतो तेव्हा मी माझे न्यू इयर रेझोल्युशन क्रिएट करत होतो, तर तिकडे मी डिस्कस केलं, मी स्वतःला बोललेलो की महेश तू आजच्या तारखेला शेअर मार्केटमध्ये शंभर कोटी तुझ्याकडे असतेच बिंदास, जर तू मार्केटमध्ये पैसा काढला नसता तर. सो त्यासाठी मी एक मिशन वन थाउजंड डेज म्हणून मी एक सुरुवात केलेली होती. मिशन वन थाउजंड डेज म्हणजे काय होतं त्याचं की येणारे पाच वर्ष, कारण शेअर मार्केटमध्ये दिवसाचे वर्षाचे असतात फक्त दोनशे दिवस ट्रेडिंगचे, ओके, महिन्याचे असतात फक्त वीस दिवस, ओके, वीस दिवस, वीस ते बावीस दिवस जे पण महिन्याचे असतील मार्केटमध्ये, ते प्रत्येक दिवशी काही ना काही मी मार्केटमध्ये पैसा लावणार. सेकंडली, पतपेढीमध्ये जसं मी वर्षातून एकदा आमचे पप्पा पैसे काढायचे अकाउंट, वर्षातून एकदा मोठी गाडी बिडी घ्यायला, तसं मी ह्या पतपेढीच्या अकाउंटमधनं किंवा ह्या अकाउंटमधनं पैसा कधी काढणार, जेव्हा मी कमीत कमी एक सत्तरी नंतर मी पार झालेलो असेल तेव्हा, म्हणजे तीस वर्ष. पण मी मिनिमम सांगेन किमान वीस वर्ष तर सोडाच या पैशाला, पण तीस वर्षानंतर हा पैसा जर काढला तर काय ह्याचं कंपाऊंडिंग कॅल्क्युलेशन बनेल ते पण बघूयाच. पण सो फार मी माझी स्ट्रॅटेजी काय ठेवलेली आहे की मी दिवसाला एक किमान पाच हजार रुपये मार्केटमध्ये टाकेन, Invest करेन. म्हणजे पाच हजार गुणुले वीस म्हणजे एक लाख रुपये महिन्याचे झाले. आता हे माझ्या सेव्हिंग रेटच्या हिशोबाने, तुमचे सेव्हिंग रेट इव्हन खालचे एकदम स्मॉलेस्ट टू स्मॉलेस्ट असेल त्याचे कॅल्क्युलेशन आपण बघूयाच. पण सुरू प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि व्हिडिओ कंप्लीट पण झाला नाही, पण आतापर्यंत जर तुम्हाला इंटरेस्ट वाढत असेल तर किती लोक पतपेढी इन्व्हेस्टिंग सुरू करणार आहे हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. टाईप करा पतपेढी इन्व्हेस्टिंग, जरी टाईप केलं तरी मला कळेल, किंवा येस मी सुरू करणार इन्व्हेस्टिंग असं काहीतरी कमेंट टाईप केलं तर बघूया किती लोक ऍक्च्युली सुरू करणार आहे ही स्ट्रॅटेजी ऐकून सोफार. सो पाच हजार रुपये, चार हजार एकशे चौसष्ट रुपयाचा मी पहिला शेअर मी बाय केलेला होता. नंतर मी कंटिन्युअसली एक पण दिवस सोफार चुकवला नाही, जो पण व्हिडिओ मी सुरू केलेला आहे. जेव्हा पण मार्केट ओपन आहे, बजेट दिवशी पण शनिवार असून दे किंवा काही कधीही मार्केट ओपन असून दे, पण प्रत्येक दिवशी मी काही ना काही रक्कम मार्केटमध्ये टाकलेली आहे. आणि सो फार हा portfolio value as of now जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा सहा फेब्रुवारीला दोन लाख अठरा हजार चारशे तीनशे शेहेचाळीस रुपयाला पोहोचलेला आहे. पण ऍज ऑफ नाव सिन्स आता मी व्हिडिओ रेकॉर्ड करताना माझ्याकडे अकाउंट मधली अपडेट, मी या ऍक्सेस डायरेक्टच्या अकाउंटमध्ये हा पोर्टफोलिओ स्पेसिफिकली चालवतोय, तर ह्यांच्या ह्या माझ्या अकाउंटमध्ये दोन लाख नऊ हजार सातशे वीस रुपयाची टोटल व्हॅल्यू ही जमा झालेली आहे. ओके, आता पतपेढीमध्ये जेव्हा आपण पैसा जमा करतो तेव्हा वर्षाला मुश्किलने सहा ते आठ टक्के मुश्किलने मिळतील. पण इकडे मार्केट जिकडे डाऊन चाललेलं आहे तिकडे पहिली गोष्ट तर माझा ओव्हरऑल कर्व अप चाललेला आहे. दुसरी गोष्ट, नुसतं अप चाललेला नाहीये कारण मी पैसे ऍड करतोय ऑफकोर्स, त्याच्यामुळे अप चाललेला, पण त्याबरोबर सोफार साडेतीन टक्के पण मार्केटनी मला दिलेला आहे. आता कुठली पतपेढी तुम्हाला साडेतीन टक्के मार्केटमधनं देणार, तुम्हाला असं दर महिन्याला देणार? फक्त शेअर मार्केटची पतपेढीच आहे जी तुम्हाला मार्केटमधनं हा पैसा देऊ शकते. ओके, सो I hope तुम्हाला ह्या कमीत कमी या ग्राफला बघून की जो रोज वर चाललेला आहे, मला तर खूप एकदम फॅसिनेशन वाटतं जेव्हा मी ग्राफला बघतो दररोज उठून, आणि अजून एनर्जी येते दर दिवशी माझ्या मार्केटमध्ये पैसे टाकायची. आणि सेकंडली माझी ओव्हरऑल गेन, जिकडे market crash, mid cap, small cap सगळे क्रॅश झालेले आहेत, तरी पण आपला हा पोर्टफोलिओ अप आहे because daily इन्व्हेस्टिंगनी काही ना काही आपण गोष्टी आपण मनी मॅनेजमेंट करत राहू शकतो. ओके, सो ही झाली ओव्हरऑल आपली पतपेढी स्ट्रॅटेजी. What is पतपेढी strategy? Daily investing आपल्याला काही ना काही डिसाईड करायचं आहे, त्याप्रमाणे मार्केटमध्ये पैसा टाकायचा आहे आणि कधी पण टाकायचा आहे, नेक्स्ट तीस वर्ष टाकायचं आहे आणि तीस वर्षांची रक्कम किती होईल आपण बघूयाच. पण आता पहिलं बघूया की benefit of this style of investing काय. एक तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले की सायकोलॉजिकली आपला ग्राफ जो आहे, ओके, आपला ग्राफ जो आहे तो कंटिन्युअसली वर चाललाय, म्हणून असं दुःख होतं, अरे शेअर मार्केट बेकार आहे, शेअर मार्केट सारखी जागा एकदम कोणी जाऊ नका, जे म्हणतात ना नॉर्मली पूर्वीची किंवा आपण आताची पण लोक जी लॉसेस करतात आहे. तर हा ग्राफ तुम्ही दाखवा कोणाला पण, तुमच्या अकाउंटचा जेव्हा होईल तेव्हा कधी कोण म्हणणार नाही की हा की शेअर मार्केट सारखा जागा एकदम बेकार आहे. जेव्हा असा आपण इन्व्हेस्टिंग रेग्युलर बेसिस करायला लागतो आणि विथ ऑफकोर्स थोडे कधी कधी निगेटिव्ह असतात, पण ओव्हरऑल हा पोर्टफोलिओ पॉझिटिव्ह मध्येच येणार आहे. ओके, आता मी in my case so far मागच्या छत्तीस थर्टी वन डेज मध्ये माझं एव्हरेज किती चालू आहे माहितीये का? सात हजार चार त्रेचाळीस रुपये. परत पहिले दाखवतो, कॉपी करूया इकडे, हा इथे टाकूया, भागिले एकतीस सेशन्स. ओके, एकतीस आकडा सेशन आहे, नंबर ऑफ सेशन्स. सो सात हजार त्रेचाळीस रुपये सोफार मी ऑन एव्हरेज दर दिवशी मार्केटमध्ये टाकत आहे. तुमचा आकडा काही असू शकतो, तो आपण परत कॅल्क्युलेशन मध्ये आपण बघूया नंतर. पण सो फर्स्ट सायकोलॉजिकली खूप फायदेशीर ठरतो, आपल्याला मार्केटशी प्रेमात टाकतो, मार्केटपासून लांब पळवत नाही, कारण आपण मार्केटमध्ये रेग्युलर पैसा टाकतोय. ओके, सो हे झालं पहिलं, सायकोलॉजी चांगली जाते. सेकंड गोष्ट जर आपण बघायला गेलो, आपल्याला हे महत्वाचं लक्षात ठेवा की एक चांगली सवय लागते. मी ह्या पोर्टफोलिओची सुरुवात केली होती मिशन वन थाउजंड डेज म्हणून, कारण काय की कुठलाही धंदा सक्सेसफुल व्हायला एक हजार दिवस लागतात. सो इन this case मी बोला कुठलीही गोष्ट जर सक्सेसफुल व्हायला एक हजार दिवस लागतात तर माझी टोटल माइंडसेट चेंज करायला माझी पर्सनल, कारण मी स्वतःला बोललो महेश सर वीस वर्ष मार्केटमध्ये एक चूक जर मी आयडेंटिफाय केली ती म्हणजे माझ्या स्टॉकला सेल केले. आणि जर इन this portfolio पटफेडी पोर्टफोलिओ जो शेअर बाय करणं जर समजा सेलच नाही केला और फॉर that matter अकाउंटमधला पैसाच विड्रॉ नाही केला तर शंभर टक्के शंभर कोटी होण्याचे चान्सेस फुल ऑन आहे मला ह्या पोर्टफोलिओला घेऊन. म्हणून कॉन्फिडेंटली तुमच्या समोर ही स्ट्रॅटेजी मी मांडत आहे. ओके, सो ती एक गोष्ट लक्षात ठेवा, ती एक फायदेशीर ठरणार आहे आपल्याला ओव्हरऑल लॉंग टर्म मध्ये. तिसरी गोष्ट म्हणजे जी आपल्याला दररोज जी ट्रेडिंगची तलप लागते, अरे काहीतरी मार्केटमध्ये आज मी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, कॉलपुट तरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. तर हे एक मला सकाळी उठल्या उठल्या मला एक कारण देतं. सकाळी उठल्या उठल्या नऊ ते साडेदहा थोडंसं मी एफ एन ओ आणि जरा बघतो, पण साडेदहा ते एक बारा पर्यंत माझी दररोज ही इन्व्हेस्टिंगची ऍक्टिव्हिटी असते. तसा हा वन ऑफ the portfolio, माझे पाच टोटल डिफरंट पोर्टफोलिओज आहेत, पण ह्या वन ऑफ the पोर्टफोलिओमध्ये मी ती इन्व्हेस्टिंगची ऍक्टिव्हिटी कॅरी करतो. ती काय प्रोसेस आहे ते आपण बघणारच आहोत, पण मला बिझी ठेवते रिसर्चमध्ये. पहिली गोष्ट तर की दररोज मार्केटमध्ये काय चाललंय, कुठला शेअर चाललेला आहे, कुठला शेअर माझ्या अकाउंटमध्ये मी गेला गेला पाहिजे. तर दररोज माझ्याकडे पैसा बाय करण्यासाठी एक ठराविक पैसा मी प्रोव्हिजन केलेला आहे. सो त्यामुळे मार्केटची नाळ जी आहे ती माझी कनेक्टेड आहे. सेकंडली, मला दररोज काही ना काही जी ट्रेडिंग करायची खुजली आहे ती माझी बाय बटन दाबून माझी ती खुजली पूर्ण होते आणि हा ग्राफ वर जातोय. त्याच्यानंतर अपडेट केल्यावरती मला वाटतं अरे वा, काहीतरी चांगला तीर मारलेला आहे, अकाउंट वर गेलेले आहे, एकदम ताटपैकी एकदम छानपैकी जरा एन्जॉय करूया फुल डे आणि पार्टी शार्टी करूया. सो ओव्हरऑल ह्या काही चार पाच गोष्टी जे तुम्हाला सांगितलेल्या आहेत, जसं की सायकोलॉजी सांगितलेली आहे, रेग्युलर इन्व्हेस्टिंगची हॅबिट सांगितलेली आहे आणि ऑफकोर्स एक मोठा पोर्टफोलिओ बनणार आहे तो तर आपण नंबर्समध्ये बघूयाच ह्याच्या पुढे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करून बघा. एक शंभर सेशन्स, शंभर सेशन्स फक्त मी सांगतो, एक हजार जाऊन दे, शंभर सेशन मध्ये किती झाले जवळजवळ पाच महिने. कारण परत इमिजिएट जर सवय जी लागायची असते ती चांगली सवय जर आपली बॉडी लागायची तर कमीत कमी तीन महिने ते लागतात. म्हणजे सकाळी साडेपाच उठायचं असेल, गजर लावायचं असेल तर मे बी मुश्किल तीस ते साठ दिवस तुम्हाला लागेल तो गजर, नंतर तुम्ही स्वतः जाऊन बॉडी आपली उठते.
ओके, बरंच लोकांनी अनुभवही केलेला असेल. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण करायला सुरू करायचं. आता आपण नेक्स्ट वरती बघूया की याची ताकद काय, कंपाऊंडिंगची ताकद काय. तुम्ही म्हणा ठीक आहे महेश, तू म्हणतोय सगळ्या गोष्टी पाचशे रुपयांनी किंवा पाचशे रुपयांनी एक कोटी होऊ शकतं का? सिम्पल. आता मी in this case let's say मी सुरुवात करतोय, आज पाचशे रुपयांनी सुरुवात केलेली आहे. ओके, आणि मी दररोजचे पाचशे रुपयाच्या मध्ये टाकणार आहे, म्हणजे महिन्याचे दहा हजार रुपये, वर्षाचे किती झाले एक लाख वीस हजार रुपये. सो ऍडिशनल मी कॅपिटल किती टाकणार, एक लाख वीस हजार रुपये. आता तुम्ही मला सांगूच नका राव तुमच्याकडे दहा हजार रुपये नाहीये महिन्याला टाकायला. फालतूच्या गोष्टी करायला भरपूर लोकांकडे लोकांकडे पैसे असतात. ते कोल्ड प्लेच्या कॉन्सर्टला जातात काय, हजार रुपयाचा पिझ्झा खाणार काय आणि काय नको ते नको ते भरपूर गोष्टी करतात. तुम्ही मला सांगू नका नाही करत म्हणून. तो पाचशे रुपये दिवसाचे टाकायला तुमच्याकडे असलेच पाहिजे, म्हणजे महिन्याचे दहा हजार रुपये. जर आपला पगार मधनं तर दहा हजार रुपये पण साईडला प्रोव्हिजन करून ठेवलेले आहेत. ओके, साईडला करू नका, तुम्हाला पगार तर दररोज मिळणार नाहीये, कारण बिझनेसवाल्यांची गोष्ट वेगळी आहे. पण आपल्या केसमध्ये जिकडे आपल्या पगार जिकडे रेग्युलर मिळत नाहीये तिकडे किमान पाचशे रुपये दहा हजार रुपये तरी माणूस सेव्ह करू शकतो, हे माझं मत आहे. आणि नाही करत असाल तर काहीतरी चुकीचं तुम्ही करत असाल हे लक्षात ठेवा, मग हातपाय चालवायला लागणार. ओके, मग मार्केट नाही आहे तुमच्यासाठी तर आपल्याला दहा हजार रुपये पण महिन्याचे सेव्ह करता येत नसून मार्केटमध्ये टाकायला. सो आपण पाचशे रुपयाचा मिनिमम आकडा मी धरून चालतोय की दिवसाचे पाचशे रुपये टाकायचे, वर्षाचे जवळजवळ एक लाख वीस हजार रुपये झाले. ओके, आणि ह्याच्यामध्ये मी सांगणार की मला हे आता तीस वर्षासाठी पैसेच नको आहेत. तीस जाऊन दे, पहिले घाबरू नको तुम्हाला लोक महेश तीस वर्ष यार मला म्हातारपण, ठीक आहे वीस वर्षापर्यंत मला पैसे नको आहे. आणि हा जो कॅपिटल आहे आता तीन टक्के मला मिळाले एक महिन्यामध्ये, ते तीन टक्के छत्तीस टक्के ते सोडून द्याल जरा. पण आपण जर म्हणालो चला worst case scenario market beating performance म्हणजे चौदा टक्के जरी मला मिळाले मार्केटमधले, कारण आपण आपल्याकडे पैसा आहे, स्ट्रॅटेजी मनी मॅनेजमेंट आहे, प्रत्येक फॉलमध्ये चांगले चांगले high quality ultra large cap shares पण घेऊ शकतो आपण, कारण आपल्याला सेल तर करायचं नाहीये. आणि इन this case calculate जर मी केला तर आकडा किती आलेला आहे बघून घ्या, किती आलेला आकडा, एक कोटी वीस लाख. ओके, एक कोटी पंचवीस लाख फिफ्टी नाईन थाउजंडचा आकडा आपल्याकडे आलेला आहे. किती दिवसाचे पाचशे रुपये जर येणारे वीस वर्षे इन्व्हेस्ट केले, पाचशे रुपये कुठे जातात कोणाचे काही समजत नाही दिवसाचे. तुम्ही हे खरंच जर मन लावून, तन मन धन लावून, धन महत्वाचं आहे याच्यामध्ये, धन लावून जर तुम्ही ह्याची जर सेवा केली या पतपेढी पोर्टफोलिओची, तुमची दररोज मार्केटमध्ये पैसा टाकायला लागलात तर हे सव्वा कोटी वया वीस वर्षानंतर तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, किमान मिळणार म्हणजे मिळणार, हे तुम्हाला मी सांगतोय. ओके, फर्दर ह्याच्यामध्ये ओके जर आपण ह्याला आकडा तीस वर्षाला केला, कारण बरेचसे लोक तुमच्यातले माझा वयोगट जो आहे, जो चॅनल बघतो तो पंचवीस ते पस्तीस मधला आहे. सो पस्तीसच्या हायर लेटला जर बघितला आणि तुम्ही रिटायरमेंटची जर प्लॅनिंग केली पासष्ट किंवा सत्तर या वर्षी, कारण तुम्हाला ह्याची ह्या पैशाची गरज तशी लागली नाही पाहिजे.
शॉर्ट टर्म मध्ये. तर कॅल्क्युलेट केलं तर एक पाच कोटीची रक्कम, फोर पॉईंट एट एट म्हणजे राऊंड राऊंड पाच कोटीची रक्कम तुमची पाचशे रुपयाची इन्व्हेस्टमेंट नंतर तीस वर्षानंतर मिळणार आहे. तीस वर्षानंतर पण पाच कोटी म्हणजे किती झाले माहितीये काय? आजच्या तारखेला, आजच्या तारखेचे जवळजवळ दीड कोटी रुपये झाले इन्फ्लेशनला ऍडजस्टेड. दीड कोटी आजचे नुसते पाचशे रुपये दिवसाच्या साईडला टाकून पतपेढीमध्ये तुमच्या अजून काय पाहिजे काय? काय मोटिवेशन देऊ तुम्हाला अजून हा अकाउंट सुरू करण्यापासून? ओके, सो I hope हा नंबर गेम तुमच्या क्लिअर आहे. तर सिमिलरली माझा नंबर गेम काय आहे की मी दिवसाचे पाच हजार रुपये टाकणार, राईट? दिवसाचे पाच हजार रुपये टाकणार, माझ्या तिकडे एक झिरो एक एक्स्ट्रा होणार, माझे बारा लाख रुपये महिने वर्षाचे जाणार आहेत, वर्षाचे इन्व्हेस्ट होणार आहे. तीस वर्षासाठी फोर्टीन पर्सेंट हिशोबाने जर मी कॅल्क्युलेट केलं हे जवळजवळ अठ्ठेचाळीस कोटी रुपये झाले. ओके, पण माझा टार्गेट आहे की अठ्ठेचाळीस चौदा टक्के नाही, कमीत कमी वीस टक्क्यांनी माझा माझा पोर्टफोलिओ वाढेलच वाढेल, कारण थोडी तेवढं नॉलेज तर आहे बॉस, इतने इतने वर्षांनी काम करतो. प्रॉब्लेम एवढाच आहे शंभर कोटी नाही कारण मी सेल केलेला पोर्टफोलिओ म्हणून. तर हे आरामात माझ्या एकशे सत्तर कोटीचा जो आकडा आहे, ओके, हा इकडे कॉपी पेस्ट करूया तुम्हाला दाखवायला. ओके, एकशे सत्तर कोटीचा जो आकडा आहे या पोर्टफोलिओला घेऊन माझं तीस वर्षानंतर माझा होणारच आहे. माझा एकदम टोटल गेम, मला पैसे लागणार नाहीये, म्हणजे ते पाच दिवसाचे पाच पाच हजार ते मला दिवसाचे मला लागणार नाही, कारण मी काय खर्च माझ्या लाईफमध्ये माझा पर्सनल काही खर्च नाहीये आणि मी ॲज अ ती माझी पर्सनल सॅलरी म्हणून समजतो, सगळ्या बिझनेसेसमधनं मला मिळतात अशी. आणि सो त्यामुळे शंभर कोटीचा आकडा शुअर शॉट आहे. सर तो तुम्ही जर मला तीस वर्षानंतर, म्हणजे आज वय दोन हजार चोवीस चालू आहे ना, दोन हजार चोवीस प्लस तीस करा, किती झाले दोन हजार पंचावन्न, दोन हजार चौपन्न, दोन हजार चौपन्न साली जर भेटला महेश पाटलाकडे शंभर कोटी रुपये असणार पतपेढी पोर्टफोलिओचे फॉर शुअर. एनिवे त्याचे अपडेट्स मी सारखं तुमच्या एकतर आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकत असतोच, प्लस युट्यूब चॅनलवरती पण थोडेसे रेग्युलर बेसिसवरती आणणार आहे तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी अशा टाईपच्या पोर्टफोलिओमध्ये इन्व्हेस्ट करायला. आता महत्वाचं आलंय की एवढं सगळं ज्ञान दिल्यावरती, सगळं लॉलीपॉप दाखवल्यावरती महेश स्ट्रॅटेजी सांग राव, सतरा मिनिटापेक्षा व्हिडिओ झाला तर सांगतो राव आता स्ट्रॅटेजी. बरेच लोकांना वाटतं महेश किती लांब खेचतो व्हिडिओ, नॉलेज शॉर्टकटमध्ये असेल तर काय सांगू नका, सगळेच अमीर होतील राव, थोडंसं थोडं पेशन्स लागतं सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करायला. आता आपण स्ट्रॅटेजीने आपण सिम्पल स्ट्रॅटेजी एक्सप्लेन करतो. ओके, तर स्ट्रॅटेजी याच्यामध्ये अशी आहे की आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे की माझा टार्गेट काय आहे की इन this केस माझा टार्गेट मी सांगेन काय, मी कंपाऊंड टार्गेट ठेवलं वीस टक्क्याचा, आणि याला काय आलं वीस टक्क्याचा मी कंपाऊंडिंगचं टार्गेट ठेवलेलं आहे. सो ऍटलिस्ट मी जेव्हा कुठलाही शेअर माझ्या ह्या पतपेढी पोर्टफोलिओने बाय करायचा प्रयत्न करतो, एकतर तो क्रिटिकल सपोर्ट लेवलला असला पाहिजे किंवा क्रिटिकल ब्रेकआउट लेवलला असला पाहिजे. टेक्निकल्स मी ह्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार नाही, कारण तुम्हाला जर टेक्निकल्स आणि सगळे डिटेलमध्ये शिकायचं असेल तर वेबिनार सिरीज जॉईन करून घ्या, टोटली फ्रीमध्ये तिकडे शिकवले गेलेलं आहे. पण सपोर्टला तरी मी त्याला बाय करणार किंवा ब्रेकआउट, डारवास बॉक्स ब्रेकआउटला आणि एक्सेट्रा तिकडे मी बाय करणार.
म्हणजे प्रत्येक शेअर मी ट्रिगर पॉइंट वरतीच बाय करत आहे. जस्ट तुम्हाला ड्रॉ ड्रॉ करून दाखवायला, आता रिसेंटली एक मोठी लार्ज कॅप कंपनी अशी मंथली चार्टवरती असं काहीतरी बनवून असं काहीतरी आज ब्रेकआउट दिलेलं आहे वीकली चार्टवरती, तर त्या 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 शेअरला जो असा बाहेर पडलेला आहे, okay, ultra large cap company, त्याला मी बाय केलेला आहे. कारण माझं काय एक्सपेक्टेशन आहे की जेव्हा पण एक जो पण मी स्टॉक घेईन तो ट्रेंडिंग स्टॉक घेईन आणि सिन्स मी ट्रेंडिंग स्टॉक घेत आहे म्हणून तो पोर्टफोलिओ मार्केट क्रॅश नंतर जेव्हा मार्केट रिबाउंड होतो त्या पटकन तो पोर्टफोलिओ पण रिबाउंड होतो. मार्केटवर थोडा खाली जाणार पण मार्केट जेव्हा रिबाउंड होतं तर वेगाने पोर्टफोलिओ रिबाउंड होतो. सो त्यामुळे मी सगळे ट्रेंडिंग स्टॉक्स बघणार किंवा फॉर that matter समजा असा काहीतरी असा काहीतरी एक दुसरा चार्ट आहे जो खाली क्रॅश झालेला आहे, ओके, आणि समजा मला वाटतं की इकडे सपोर्ट बनवतोय तर इकडे त्याच्यामध्ये बाईंग करणार मी. सो हे दोन प्रकारे, ब्रेकआउट बाय किंवा डीप बाय बाय. आणि प्रत्येक बाय हे ट्रिगर बेस बाईंग असणार आहे, technical level trigger base buying असणार आहे. ही झाली माझी technical strategy. Okay, entry entry कुठे घेणार टेक्निकल मला सांगणार. सेकंडली, एंट्री घेताना माझा पण हा क्वेश्चन असणार की हा शेअर मला येणारे तीन वर्ष एक ट्वेंटी पर्सेंटचा कॅगर देईल का? ओके, एक ट्वेंटी पर्सेंट तीन वर्ष नाही, येणारे तीन वर्ष ट्वेंटी पर्सेंटचा कॅगर देईल का? ट्वेंटी पर्सेंटचा कॅगर तीन वर्षाला म्हणजे बघायला गेलो तर किती झाला, वन पॉईंट टू इंटू अजून एक मी केलं ह्याच्यामध्ये वन पॉईंट टू इंटू अजून एकदा केलं वन पॉईंट टू, सो जवळजवळ एक सत्तर टक्के, ओके, सत्तर टक्के हा शेअर येणारे तीन वर्ष वाढेल का? कारण एका वर्षात मी वीस टक्के तर एका दिवसात जाईल, पण मला पाहिजे टार्गेट, माझा जर कंपाऊंडिंग टार्गेट माझं जर एक सत्तर टक्क्याचं ठेवायचं असेल तर सत्तर टक्के हा वाढेल का? जर वाटतंय की मला हा वीस टक्के वर्षांनी वाढून येणारे तीन वर्ष सत्तर टक्के जर वाढत असेल, वाढू वाढण्याचे चान्सेस असतील टार्गेट ज्याप्रमाणे अनालिसिस प्रमाणे जर मी करून असेल तर ते मी शेअरला बाय करतो. सो बाय डिफॉल्ट मला माहिती आहे माझा पोर्टफोलिओ वीस टक्क्यांनी तरी कंपाऊंडेड ग्रोथ देणार आहे, कारण ज्या प्राइसला मी तो शेअर बाय करतोय ती प्राइस ऑफकोर्स येणार तीन वर्षामध्ये एक्सपेक्टेड जी ट्वेंटी पर्सेंट ग्रोथ आहे ती मला देणार. ओके, नंतर ऑफकोर्स आता आता हे सगळं टेक्निकल गोष्टी झाली. ओके, आता ह्याच्यामध्ये महत्वाचं परत आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे की आपला फंडामेंटल काय बघणार आहे. कारण मी पोर्टफोलिओ तर होल्ड केलाय तीस वर्ष, मी त्या पोर्टफोलिओ नुसतं बघतच राहणार आहे शंभर कोटी होईपर्यंत. पण पण माझे खर्च पण असणार ना, म्हातारपणी मला कवळी लागायला लागेल, दाताला कवळी लावायला लागेल, राईट, मे बी माझी केस उडायला असेल तर मे बी विग मला विकत घ्यायला लागेल, किंवा म्हातारपणीचे माझे काय काय माहित म्हातारपणीचे स्पेशल शौक जर मला काय आले तर ते मीट करायला पैसा लागेल, तर कोण देणार पैसा? तो पतपेढी पोर्टफोलिओ देणार कसा? In form of dividends. So जर शंभर कोटीचा जर पोर्टफोलिओ तिथपर्यंत तेव्हा त्यापर्यंत पोहोचेल तर शंभर कोटीवरती मार्केट सरासरी वन पर्सेंट तरी डिव्हिडंड यील्ड देतं. सो एक कोटी रुपये तरी मला हा portfolio in form of dividend देणार. सो त्यामुळे मी जो पण शेअर असेल तो डिव्हिडंड वाले शेअर्सच बघणार. सो डिव्हिडंड स्टॉक तुम्ही स्क्रीनवरती येऊन चेकआउट करू शकता. डिव्हिडंड यील्ड हे is greater than zero point zero one कुठली जी कंपनी म्हणजे यील्ड रेट असेल ते तुम्हाला भरपूर लिस्ट ऑफ कंपनीज मिळतील, त्याच्यामध्ये तुम्ही चेकआउट करू शकता. सो डिव्हिडंड वाले कंपनीज फक्त मी घेणार.
पोर्टफोलिओमध्ये. फर्दर कंपनीची ग्रोथ, कंपनीचे सेल्स यासाठी थोडासा अभ्यास करायला लागतो. ओके, आणि पण तो अभ्यास म्हणजे काय आहे की बाबा समजा नामचीन कंपनी क्रॅश होते, मोबाईलची कंपनी क्रॅश होते, ऑलराईट, कधी शून्याला जाणार का ती कंपनी? नाही ना. मग बिंदास आपल्याकडे पतपेढी स्ट्रॅटेजीमध्ये दररोज पैसा आहे सिप करायला, तर जेवढा पडेल तेवढा सिप करत बसेल त्या कंपनीमध्ये, कुठून तरी बाउन्स येईल आणि बाउन्स आल्यावरती छानपैकी प्रॉफिट तर बनेल आणि थोडीशी मग प्रॉफिट बनल्यावरती मनी मॅनेजमेंटमुळे थोडीशी पोझिशन मी ट्रिम करून टाकेन. सो सिन्स या पतपेढी पोर्टफोलिओमध्ये माझ्याकडे दररोज कॅशमध्ये टाकायची अपॉर्च्युनिटी आहे, त्यामुळे मी कुठल्याही स्टॉकमध्ये कंटिन्युअस बेसिसवरती एव्हरेजिंग पण करत राहू शकतो, जेणेकरून प्रॉफिटमध्ये येऊन मी काम करू शकतो. आणि त्यासाठी आपल्याला शोधायला लागणार आहे चांगल्या क्वालिटीचे स्टॉक्स आणि आयडियली जर तुम्ही डिव्हिडंडवाले स्टॉक्स दिले तर खूपच चांगलं. सो इन this केस एक सॅम्पल मी असा घेतलेला आहे की इथे बघा टिकर टेपच्या साईडवरती जाऊन तुम्ही जर चेक केला की dividend per share okay company continuously वाढवत चाललेली आहे. सो जेव्हा पण कुठल्या कंपनीचं कन्सिस्टंटली डिव्हिडंड पर शेअर जर वाढवत असेल ना मित्रांनो, तर ऑफकोर्स कंपनीचे फंडामेंटल्स चांगलेच आहेत आणि फर्दर कंपनीचं कॅश फ्लो पण खूप स्ट्रॉंग आहे. सो त्यामुळे ज्या companies ideally dividend continuously increase करत आहेत त्यांना पण मी ऍड करतोय. जरुरी नाही की सगळ्याच तशा कंपनीज आहेत, कारण काही काही कंपनीज मे बी जस्ट दोन वर्षापूर्वी लॉन्च झालेले नवीन आयपीओ आहेत, ओके, त्यांनाही घेतोय. फर्दर जर मला वाटतंय की आता हा जसं इन this केस माझ्या ह्या पोर्टफोलिओमध्ये पण मेजरली फार्मा सेक्टर मुळे जास्त गेन झालेले आहेत, तो सेक्टर सध्या कुठला चाललेला आहे तर फार्मा सेक्टर चाललेला आहे, फार्मा सेक्टरवरती फोकस करणार. सो ही जी रेग्युलर बेसिसवरती जी डोक्यामध्ये जी जी आपली मसाजिंग होणार आहे आपल्याला, त्यामुळे पोर्टफोलिओ पोर्टफोलिओ कंटिन्युअसली वर जाणार आहे, वर जाणार आहे आणि पैसा एवढा स्ट्रॉंग बनणार आहे की प्रत्येक फॉल जेव्हा पण येईल या पोर्टफोलिओमध्ये त्यांच्या वेगाने राईज येणार आहे. आणि मी आजच्यासाठी आजच्या तारखेला म्हणतोय की मी आता पाच हजार टाकणार आहे. ऑफकोर्स माझं इन्कम वाढणार आहे, जास्त मेहनत घेतलं तर अजून पैसा येणार आहे माझा, तर पाच हजाराचे हळूहळू सहा हजार होतील, सात हजार होतील. आता माझा एव्हरेज रेटच सात हजारच्या घरात आहे, पण पाच हजार मी बेस ठेवलेला आहे की कधी समजा काय कुठल्या दिवशी आता महिन्याची एंड आला की महिन्याची सुरुवात आली, तेव्हा पैसे नसतात मेनली, तेव्हा काही ना काही आपला पैसा आपण पाच हजार पाच हजारच्या खाली तर जायचं नाहीये, पण एक समवेत त्या रेंजमध्ये आपण ठेवायचं आहे. सो रेग्युलरली परत ह्याच्यामध्ये एक स्टेपअप सिप कशी असेल, स्टेपअप आपली सिप जी आहे याच्यामध्ये डेली सिप पतपेढीची पण हळूहळू दरवर्षी वाढवत जायची. मग आपला गोल जो आहे एक कोटी, पाच कोटी, दहा कोटी, शंभर कोटीचा गोल पण ऑटोमॅटिकली अचीव्ह होत जाणार आहे. सो अशी आहे मित्रांनो ही पतपेढीची स्ट्रॅटेजी. ओके, परत आता व्हिडिओ संपत आलेला आहे, संपलेला आहे. पहिला तर हा व्हिडिओ प्रेरित आहे तुमच्या कमेंट्समुळे, तुमचे इतरही काय मला व्हिडिओज कसले मी आणावे कमेंट सेक्शनमध्ये टाका. विचार करतोय की एकच्या जागेवर दोन व्हिडिओ दिवसाला आणावे, पण तसे चांगले कमेंट्स असले पाहिजे, तसे चांगले आयडियाज असले पाहिजे व्हिडिओचे, जेणेकरून लोक बघतील, नाहीतर काय प्रॉब्लेम होईल. Alright, so definitely comment section जरूर टाका, मी तुमची कमेंट्सना उत्तर तर देणारच आहे. आणि महत्वाचं परत एकदा जाता जाता, किती लोक पतपेढी पोर्टफोलिओमध्ये तुमच्या साईडला तुम्ही इन्व्हेस्टिंग सुरू करणार आहे? ओके, कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका येस. आणि तुमचं टार्गेट किती असणार आहे पतपेढी पोर्टफोलिओचा हे पण जरा कमेंटमध्ये टाका. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जाता जाता परत एकदा शेअर मार्केट शिकायचं असेल, ओके, डेफिनेटली लिंक डिस्क्रिप्शन दिले, चेकआउट करून जॉईन करून घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल पण डेफिनेटली जॉईन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.